नमस्कार, गुड मॉर्निंग. आज जीवन आनंदमध्ये बघणार आहोत वाचताना वेचलेला आनंद. लिहिलं आहे पूर्वा संखे मॅडम यांनी, मुंबई येथून. लहानपणी वाचनासाठी समृद्ध असे वातावरण नव्हते. आठवड्यातून एकदा वर्तमानपत्र घरी येई, तरीही वाचनाची गोडी लागली, हे माझे भाग्य. कोणाच्याही घरी गेले की माझी नजर पुस्तक शोधण्यासाठी भिरभिरत असे. मेजच्या खाली ठेवलेले मासिकांचे अंक, फडताळ्यातील कोपऱ्यात जीर्ण झालेले पुस्तक असे काहीही माझ्या नजरेतून सुटत नसे. पुन्हा परत करायच्या बोलीने ते पुस्तक वा मासिक घरी आणून मी वाचत असे. संसाराच्या दगदगीत माझ्या हातातून पुस्तक काढून घेणार नाही या अटीवरच मी लग्न केले. आता तर घरातच वाचनालय तयार केले आहे. खरेदी करताना कपड्यांची खरेदी करण्याऐवजी पुस्तकाच्या दुकानातून पावले वळतात आणि पुस्तकांची खरेदी होते. पुस्तके वाचताना त्या लेखकाच्या सानिध्यात आपण असतो. विचारांची बैठक पक्की करण्याचे काम पुस्तक करतात. कथा, कादंबरी, विनोदी साहित्य, कविता संग्रह, आत्मचरित्र यापैकी काहीही मला वर्ज्य नाही. अथपासून इतिपर्यंत रसग्रहण करीत पुस्तकात रममाण होऊन आजूबाजूचे भान विसरून मी पुस्तक वाचते. स्मृतिचित्रे हे लक्ष्मीबाई टिळकांचे पुस्तक असेच एका घरी फडताळातील एका कोपऱ्यात जीर्ण, पाने पिवळसर पडलेल्या स्थितीत मला मिळाले. कथा कादंबरीतील फरक न कळण्याच्या वयातही त्या पुस्तकाच्या सहज सुंदर लेखनशैलीने मनाचा ठाव घेतला. पुस्तकातील एक भाग आमच्या सहावीच्या पुस्तकात पाठ म्हणून घेतला होता. हे पाहून तर मला काहीतरी वेगळे आणि भारी वाचले याची जाणीव झाली. मोठ्या बहिणी कला शाखेच्या विद्यार्थिनी असल्याने त्यांना अभ्यासासाठी असलेली पुस्तके वाचण्याचाही मी सपाटा लावत असे. ताईने आणलेले ययाती कादंबरी वाचताना ती हातातून खाली न ठेवता झपाटल्यासारखी वाचली. पुराण काळाचा संदर्भ घेऊन लिहिलेली ही कादंबरी आजच्या काळातील संदर्भाप्रमाणे बदलत राहून ताजीतवानी वाटते. म्हणूनच वर्षानुवर्ष मनात रेंगाळत राहते. पु. ल. देशपांडे हे माझे आवडते लेखक. त्यांची सगळी पुस्तके मी वाचली आहेत. त्यांच्या पुस्तकाच्या बाबतीत डावे उजवे करण्याचा प्रश्नच नाही. अपूर्वाई वाचताना पु. ल. देशपांडे आणि सुनीताबाई यांच्यासोबत प्रवासात तिसरी व्यक्ती वाचक असते. त्यांचे विनोदी साहित्य वाचताना खळखळून डोळ्यात पाणी येईपर्यंत मी हसते. कविता महाजन यांची ब्र ही कादंबरी वाचताना माझ्यातील बंडखोर स्त्री बाहेर येते. त्यांच्या लेखनातील ताकद, अनुभव मांडण्याची पद्धत आपले संकुचित भावविश्व उधळून लावते. स्त्रियांच्या मानसिक जडणघडणीत अशा कादंबरीचे महत्त्व खूप मोलाचे आहे.
सदेह भूतकाळात नेण्याची ताकद असणारी छावा ही शिवाजी सावंत यांची कादंबरी काळजाचा ठाव घेते. वाचताना सतत डोळ्यांच्या कडा ओलावणारी, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंगाचे चित्रण करणारी ही कादंबरी शेवटास जाताना अक्षरशः टाहो फोडण्यास भाग पडते. आपले मराठी साहित्य म्हणजे लेखक कवींनी समृद्ध केलेला अभिजात असा ठेवा आहे. र. के. अत्रे, विश्वास पाटील, रणजित देसाई, माधवी शानबाग, वपू काळे, किती किती म्हणून नावे घ्यावीत. या सर्वांनी माझे जीवन सुंदर केले आहे. या सर्व मान्यवरांचे माझ्या जीवनात मोलाचे स्थान आहे. त्यांच्या ऋणातच राहणे मी आजीवन पसंत करेन. रोजच्या धावपळीच्या जीवनशैलीत ही पुस्तके आपल्याला विरंगुळा, आश्वासकता, सकारात्मकता तसेच प्रतिकूल परिस्थितीतही जीवन जगण्याची जिद्द देतात. अभ्यासपूर्ण तसेच माहितीपूर्ण लेखांमुळे आपल्या विचारांच्या कक्षा रुंदावण्यात मोलाची भूमिका बजावतात. म्हणूनच वाचन हा माझा छंद आहे हे सांगताना मला नेहमीच आनंद होतो. धन्यवाद.